थांबवा.
मित्रांनो नमस्कार. हे आहे दापोडी गावठाणमधील 100 वर्ष पुरातन विठ्ठल रखुमाई मंदिर. रामकृष्ण हरी. तर त्या निमित्तानं येथे अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे, 18 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी. अखंड हरिनाम सप्ताहासाठी जय्यत तयारी सुरू आहे, ती आपण बघतच आहात. तर या अखंड हरिनाम सप्ताहात पारायण, भजन आणि कीर्तन याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर येथे महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि 24 तारखेला फिरंगाई देवी मंदिरापासून या मंदिरापर्यंत भव्य दिंडी मिरवणुकीचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. तर मित्रांनो, विसरू नका, विठ्ठल रखुमाई मंदिर, वरील आळी, दापोडी गावठाण, दिनांक 18 ते 25 फेब्रुवारी. तर या 18 तारखेला विठ्ठल तरुण मंडळ आपली वाट पाहत आहे. रामकृष्ण हरी.